खास आज छत्रपती शाहू महाराजांचा वाढदिवस आहे आणि आमच्या सर्वांसाठी तो सण आहे म्हणून आणि खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्याच्यामुळे एक एक आनंदाचा सोहळा आहे आनंदाचा क्षण आहे आणि आमच्या सर्वांसाठी ते अविस्मरणीय आठवण सुद्धा राहील असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही खरंतर okay, देशमुख संतोष देशमुख यांचं कारवाईसाठी त्यांना देणार जोपर्यंत स्पष्ट येत नाही नाही तोपर्यंत कारवाई करणार असं त्यांचा म्हणजे अजितदा सुद्धा मला आश्चर्य वाटतंय ते की त्यांची ओळख आहे अशी परखटपणाने आपला विषय मांडतात आवाज म्हणजे आवाज असा खनखनीत असतो की न्यायाची भूमिका मी द्यायची वरना तिथं छोट्याला छोट्या मुलाला विचारलं की कोण याच्यात दोषी कोणी हा खून केलेला आहे वरदस्त कोणाच आहे सगळे सांगतील तरी तुम्ही त्याला अभय देत आहे तरी म्हणता की शिवाय मी त्यांना काढू शकत नाही ही आहे मग मला सांगा कालच कालच आम्ही सकाळी भेटलो राज्यपालांना भेटलो अर्धा पाऊन तास मीटिंग झाली सगळ्या सर्व पक्षातले लोक आले होते आणि नेमकं मी काल मंत्रालयात गेलो त्यावेळी सगळे तुमची मीडिया सुद्धा तिथंच होती आणि तिथं अजित पवारांची आणि धनंजय मुंडेंची अर्धा तास दीर्घ चर्चा एवढे दिवस पुढे चर्चा सा त्यांना सापडी कालच सा व्हायला लागली अर्धा पाऊन तास तुम्ही चर्चा करता म्हणजे काय ते विषय काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते का ते काय आम्ही काय मूर्ख आहोत हे सगळं बंद करायला पहिले आणि त्या संतोष देशमुखांच्या सगळ्या घरच्या मंडळींना महाराष्ट्राला न्याय दिनाची भूमिका घ्यावी मुख्यमंत्री महोदय सुद्धा मला सांगायचंय की ते त्या जी तुम्ही नेमलेली आहे त्या एसआयटी मध्ये जे अधिकारी आहेत हे कुणी कुठले अधिकारी आहेत हे मुंडेंनी आणलेले अधिकारी आहेत सगळे धनंजय मुंडे आणले काय न्याय देणार आहेत त्यातला एक अधिकारी तो कोण पी एस आय तो तर वाल्मिक कराडाच्या बरोबर जल्लोष करताना फोटो आहेत काय जल्लोष करत धनंजय मुंडे निवडून आले म्हणून आर त्यातल्या आता तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात एसआयटी ज्यावेळी तुम्ही नेमता अँड एसआयटी ज्यावेळी तुम्ही नेमता त्यावेळी तुम्हाला ते दिसले तीन अधिकारी यांच्याशी कनेक्शन आहेत आता बदलले जी, किती दुर्दैव आय एसआयटी सुद्धा आम्ही सुद्धा कन्फ्यूज आहे एसआय नेम नेमायची तिथं तुम्ही काय ते सीआयडी तुम्हाला नेमकं काय पाहिजे क्लिअर व्हायला पाहिजे त्यांनी मला असं वाटतं की एक कौशल्य आहे तुम्ही रिॲक्ट करा पाहिजे नऊ माणसं म्हणजे मी म्हणत नाही सगळे अधिकारी वाईट असतात पण जे अधिकारी आहेत तुम्ही चांगले डायरेक्ट आय पी एस अधिकारी आणा कुमाव सारखे शहाजी उमाब सारखे अधिकारी उदर मी दोन नावं दिले असे अनेक अधिकारी आहेत चांगल्या अधिकारी आहे ना तिथं एसआयटी मध्ये बसवा न्याय मिळेल ओ साधे डायरेक्ट व्हिडिओज आहेत व्हिडिओज आहेत वाल्मिक करड आणि ते ते सात जण बोलताना पोलिसांनी अजून ओपन काय केलं नाही का सांगितलं नाही काय काय व्हिडिओ आहे मोबाईल मध्ये काय काय सापडलं सगळ्याच गोष्टी पुरावा घेऊन चालत तर ठीक आहे देशमुख कुटुंब यांच्या सोबत जे काही भेटीसाठी गेले गेल्या काही दिवसापासून ज्या घटना घडतायत अपेक्षित प्रतिसाद सरकारकडून दिसत नाही त्यामुळं आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबईला जावं लागते अजय खरंच वाईट आहे की दुर्दैव आहे की संतोष देशमुखांचं कुटुंब हे मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणं आणि न्याय मिळून देण्यासाठी विनंती करणं हे काय बरोबर नाही अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केली होती महाराष्ट्राने असं पद्धतीच दहशत ही केव्हा पाहिली नाही सात जे आरोपी आहे त्यातले सहा सापडले एक सापडले नाही आणि तो सापडायलाच पाहिजे लवकर पण त्याच्या पाठोपाठ या सात जणांचा सा मोरख्या जो वाल्मिक कराड आहे त्याला खंडणीच्या माध्यमातून त्याला अटक केलेली आहे पण त्याच्यावर काही आम्ही बसणार नाही कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं होतं आणि एका फ्लो मध्ये एका कनेक्टिव्हि कनेक्शन सांगितलं होतं की ह्या सात जणांना अटक करणार आणि त्याच पाठोपाठ त्या कराडला सुद्धा अटक करणार आणि म्हणून काल आम्ही राज्यपालांना भेटलो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वेळ आम्ही मागितलेल्या सर्व पक्षातल्या लोकांनी की त्याला जे खंडणीचं सेक्शन लावलेलं आहे त्याच्यापेक्षा मर्डरचं तीनशे दोन हे सेक्शन लावणं गरजेचं आहे त्याच पाठोपाठ स्वतः धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतो धनंजय मुंडे हे सगळे माणसं कोणाचे आहेत हे त्यांचेच आहेत आणि स्वतः ते मान्य करतात हो वाल्मिक कराड हा माझा जवळचा आहे आहे माझे सगळे धंद्यातले सगळे धागे किंवा बिझ आमचे एकत्र अकाउंट आहेत बिझनेस शेऊंट माझा वटमुखत तो आहे एवढं सगळं असताना सुद्धा आम्ही ज्यावेळी त्यांची राजीनामा द्या ही मागणी करायला तरी मोठ्या मनाने हो राजीनामा देतो जसं पूर्वी अंतोलीनी अंतोलीजीने दिला होता आरा राबांनी दिला होता अशोकराव चव्हाण दिला मनोज जोशी सरांनी दिला आणि मग परत सत्तेत आले मग तुम्ही या ना नंतर सत्तेत नंतर तुम्ही मंत्री व्हा आज ज्यावेळी तुम्ही मान्य करताय वाल्मी कराड हा त्यांचा जेवायचा माणूस आहे तरी तुम्ही तुमचं सगळं पाहिजे तसं चालू आहे मला आश्चर्य की मुख्यमंत्री असतील अजित पवार असतील हे सगळे शांत कसे आहेत हे संरक्षण का द्या लागले त्यांना काय असं एवढी मोठी काय या धनंजय मुंडे मध्ये असं की हे सगळे घाबरायला लागलेले आहेत कुठल्याही सामान्य व्यक्तीला सुद्धा बीडमध्ये जर विचारलं की हे माणसात सात जण कोणाचे आहेत हा वाल्मिक कराड कोणाच आहे ते उत्तर एकच येणार आहे तरी काय सरकार घाबरते मला आश्चर्य वाटायला लागलं एका माणसासाठी आणि खऱ्या अर्थाने ते ओबीसी आहेत म्हणून त्यांना हे धक्का द्यायचं नाही कालच्या त्या सर्व पक्षीय आम्ही जे राज्यपालना भेटवते तर ओबीसी सुद्धा आले होते सगळे म्हणजे हा ओबीसी मराठा ह्याच्या पलीकडचा हा विषय हा माणुसकीची आहे हे जर इथं न्याय मिळाला नाही तर हे महाराष्ट्रभर जर हे पसरलं ह्या शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अजिबात नाही किती दिवस खेळ बघायचा आणि ही वेळ की त्यांच्या घरातले मंडळी त्यांची भाऊ त्यांची मुलगी संतोष देशमुखांचा मुलगा हेनी जायचं विनंती करायला मुख्यमंत्र्यांच्या दारी एकदम चुकीच आहे दुर्दैव आहे एका बाजूला तुम्ही राज्यपालांची भेट घेतलेली आहे दबाव माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही ही पूर्ण केस आहे ही जातीच्या पलीकडे ही माणुसकीची हत्या आहे हा मराठा समाजाचा असला तरी संतोष देशमुख असले तरी तो कोणाला वाचवायला गेले होते तो दलित समाजाचा व्यक्ती होता त्यांना वाचवायला गेले इथं हिथं कोणतं जातीचा विषय हे जातीच्या पलीकडे आणि त्याच्यामुळे सुद्धा काल जर तुम्ही पाहिलं असेल जेव्हा आम्ही राज्यपाला भेटलो सगळ्या जातीचे लोक तिथं होते सगळ्या पक्षातले लोक तिथे होते म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे आणि सगळे जे प्रमुख लोक असतील प्रमुख नेतेसुद्धा असतील की इथं जातीचं वळण अजिबात देऊ नका ही महाराष्ट्रातली एक एका माणूस एका एक सामान्य सरपंच ज्यांनी धाडस करून तिथे तीन टर्म तो सरपंच राहिला त्याची हत्या झालेली आहे तो आणि जात गुन्हेगारला जात लागत नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तो कुठल्या तो कुठल्याच म्हणजे ज्याचा खून झालाय तो मराठा मर्डर केलं का अजिबात नाही त्यांना खून त्यांना जातच नाही करतात ना। म्हणजे जातीच्या पलीकडं ही हा विषय असं माझं सगळ्यांना विनंती आहे कदम राज्यामध्ये दाखल झालेले त्यांना अद्यापही कोल्हापूरकरांना न्याय मिळत नाही ही दहशत सुद्धा मोडून काढण्याची सगळी सगळीच दहशत मोडायला पहिले महाराष्ट्रात दहशत चालणारच नाही महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा महाराष्ट्र आहे आणि काय जातीच्या पलीकड सगळ्या गोष्टी मगाशी माझा एक मुद्दा राहायला सांगायचा की ह्या पंधरा पंधरा ते वीस मर्डर जे झालेले आहेत बीडला त्यातले प्रामुख्याने वंजारी समाजाचे म्हणजे वंजारी समाज वाईट झाला का वंजारी समाज ओबीसी मराठा नाही आहे जो ज्याची हत्या होती जो हत्या करत असतो त्याला कुठलं काय जात पात काय तो मर्डर करतो हे जातीच्या पलीकडचे विषय आहेत माझी परत एकदा विनंती राहणार आहे सगळे प्रमुख नेत्यांना आमच्या जा, स की हा विषय जाती जाती न नेता हे माणुसकीची हत्या झालेली आहे जातीच्या पलीकड हा विषय आणि संतोष देशमुखांना न्याय देणं म्हणजे महाराष्ट्राला न्याय देणं आणि दहशत संपवण्याचा एक पहिला टप्पा असणार आम्हाला मत देतात याचा अर्थ तुम्ही आमचे मालक नाही काय अजित जो अशी कशी बोलता मला आश्चर्य आपण जे मतदारांच्याकडे जातो आपण म्हणतो बाबा हात जोडतो हात विनंती करतो तुम्ही मत द्या ते असे कसे बोलू शकता ते आश्चर्य आणि एक जबाबदार व्यक्तीने असं स्टेटमेंट करणं करू नयेत करायला कुणीच करायला नाही पहिले पण त्यांनी तर करू नयेत अशी माझी त्यांना विनंती राहणार आहे पण ते, ते सगळं ठीक आहे पहिला त्यांना निर्णय घेऊन दे त्या धनंजय मुंडेचा त्या धनंजय मुंडेला कसं तुम्ही बाजूला सरको आम्ही बघायला लागलोय नाही सरकोलं तर आमची लढाई आहेच धनंजय मुंडे होईपर्यंत ही लढाई सुरू असणार शंभर टक्के शंभर टक्के त्यात काही दुमत नाहीये आणि संतोष देशमुखांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई चालू राहणार